तर लोकशाही नाही. सकाळी कोर्टाने त्यांच्या बाजूने निकाल दिला की म्हणाला कोर्ट चांगला आहे. संध्याकाळी त्याने सांगितलं हा बेकायदेशीर संप, लगेच कोर्टावर आरोप केले, ताशेरे मारले, बदनाम केलं. तुम्ही काय ठरवलंय? तुम्ही कोर्टाला बदनाम करता, निवडणूक आयोगाला बदनाम करता, सुप्रीम कोर्टाला बदनाम करता, तुम्ही लोकशाहीला बदनाम करता. तुम्ही जे आज म्हणजे तुमच्या मनाप्रमाणे निर्णय झाला की ती व्यवस्था चांगली, निर्णय विरुद्ध केला की ती व्यवस्था वाईट, असं कधी लोकशाहीत असतं का? आणि म्हणून विचार करून तुम्ही तोंड उघडलं असतं तर तोंडाला काळी पट्टी बांधण्याची वेळ तुमच्यावर आली नसती. आणि म्हणून वारंवार या ठिकाणी साधूचं हत्याकांड झालं तेव्हा तोंडावर पट्टी, कोरोनामध्ये बॉडी बॅग मध्ये भ्रष्टाचार झाला तेव्हा तोंडावर पट्टी, खिचडी चोरली, खिचडीत मापात पाप केलं तेव्हा तोंडावर पट्टी. का? तेव्हा ठेकेदाराबरोबर तुमची गट्टी होती. आणि म्हणून आधी पाप किती केलेत ते बघा आणि नंतर आमच्यावर आरोप करा. तुम्हाला एकच सांगतो, चौकात बसून राजकारण करणाऱ्यांना हुशार जनता कधीतरी अवकात दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आज आपल्याला मी सांगतो, करप्शनमध्ये काळी झाली ज्यांची तोंड त्यांच्या हातात शोभतात काळे झेंडे. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, हे काय शिकवणार आम्हाला? अरे आम्ही फक्त देण्याचं काम केलंय. एकनाथ शिंदे काय, देवेंद्रजी काय, अजित दादा काय, आम्ही फक्त आणि फक्त या राज्यातल्या सर्वसामान्य लोकांना काय मिळालं पाहिजे, काय दिलं पाहिजे हे आम्ही ठरवतोय, हे आम्ही निर्णय घेतोय. आज सिंचनाचे अनेक प्रकल्प आम्ही केले. तुम्ही म्हणाले लाडका शेतकरी, अरे लाडकी बहीण आली, लाडका भाऊ आला, लाडका शेतकरी पण आला, असं टिंकल करायला लागले. आम्ही लाडका शेतकरी पण आणला, आम्ही लाडका शेतकरी पण आणला आणि त्याच्या 7.5 HPच्या मोटरच्या वीज बिल आम्ही पूर्ण माफ करून टाकलं. सरकारने शेतकऱ्याच्या बाजूने उभं राहण्याचा निर्णय घेतला. आज 1 रुपयामध्ये पीक विमा योजना आपण लागू केली. काही शेतकऱ्यांना पीक विमाच्या पैसे मिळाले नसतील, मला पालकमंत्र्यांनी सांगितलं. मी आपल्याला सांगतो, ज्या कंपन्या आपल्याला पैसे देणार नाहीत त्या विमा कंपन्यावर कठोर कारवाई केली जाईल आणि माझ्या शेतकऱ्यांना पैसे दिले जातील. आज 6,000 रुपये मोदीजी देत आहेत, 6,000 रुपये आपलं सरकार देत आहे, 12,000 रुपये शेतकऱ्याला वर्षाला मिळत आहे. हे काम आहे. कुठल्याही राज्यात ही योजना नाही, आपल्या राज्यामध्ये ही योजना आणली. इरिगेशन सिंचनाचे प्रकल्प आपण आणतोय. आज मगाशी अजितदादांनी आणि देवेंद्रजींनी त्याच्या बाबतीमध्ये सांगितलंय की शेवटी शेतकरी आपला मायबाप आहे, अन्नदाता आहे आणि म्हणून लाडका शेतकरी योजना पण आम्ही या वीज बिल माफीच्या योजने माध्यमातून आणलेली आहे. आपल्याला मी सांगतो किती संवेदनशील सरकार आहे. एका रात्री 12:30 वाजता 1 वाजता मला बातमी कळली की एका मुलीने आत्महत्या केली. मी माहिती घेतल्यानंतर त्या मुलीने आत्महत्या का केली होती? तिला उच्च शिक्षण घ्यायचं होतं, तिला इंजिनियर व्हायचं होतं, पण अर्धे पैसे सरकार भरत होतं, अर्धे पैसे पालकांना भरावे लागत होते, पण अर्धे पैसे पण पालकांना भरता आले नाही. पालकांनी पैसे न भरले आणि त्या मुलीने विचार केला, माझा भार माझ्या पालकांना सांभाळता येत नाही, त्यांची तेवढी कुवत नाही आणि ऐपत नाही, त्यामुळे मी कशाला भार बनू, आणि म्हणून त्या मुलीने आत्महत्या केली. मी तुम्हाला सांगतो, या मुख्यमंत्र्याने 1:45 वाजता संबंधित खात्याच्या मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांना फोन केला. फोन केल्यानंतर सांगितले याची संपूर्ण माहिती घ्या, योजना तयार करा, प्रस्ताव तयार करा. आणि माझ्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांशी मी बोललो आणि 50% फी आपण देत होतो ती पूर्णपणे 100% देण्याचा निर्णय आपण घेतला. कुणाला डॉक्टर व्हायचं आहे, कुणाला इंजिनियर व्हायचं आहे, कुणाला वकील व्हायचं आहे, कुणाला आणखी काय व्हायचं आहे, का मुलींनी शिकू नये, मुलींनी पुढे जाऊ नये? आणि म्हणून सरकार मुलांबरोबर मुली देखील पुढे आल्या पाहिजे. या सगळ्यासाठी आम्ही काम करतोय. आज किती योजना आम्ही केल्या. लेक लाडकी लखपती, अरे मुलीचा जन्म झाल्यावर 5,000, शाळेत गेल्यावर 5-6 हजार, पाचवीत गेल्यावर 7,000, असं करून 11वीत गेल्यानंतर 8,000. का आम्ही केलं? 11वीत गेल्यावर पण 8,000 का देतो? सरकारचा उद्देश काय? तिथून मुलीने शाळा सोडू नये, 10वी नंतर पुढे शिकलं पाहिजे. आणि मुलीचं वय 18 होईपर्यंत 1 लाख रुपये त्या मुलीच्या खात्यात जमा करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला, तुमच्या सरकारने घेतला. आणखी काय करायला पाहिजे? आणखी तुम्हाला सांगतो मी, आम्हाला एकच हे 1,500, 2,000, 3,000, 4,000 नाही, यामध्ये आपल्या हाताला काम आम्हाला द्यायचं आहे. महिला बचत गटाच्या माध्यमातून सक्षम करायचं आहे. या ठिकाणी मुख्यमंत्री स्वयंरोजगार योजना, उद्योग विभागचे मंत्री इकडे आहे, 35% सबसिडीमध्ये महिलांना फूड ट्रक देता येतो, महिलांना व्यवसाय करायला लोन देता येतं. या ठिकाणी देखील आम्ही एवढंच आमच्या मनामध्ये आहे की माझ्या या बहिणींना, आमच्या या सर्व बहिणींना महाराष्ट्रातल्या आम्हाला लखपती झालेलं बघायचं आहे, लखपती झालेलं बघायचं आहे, तुम्हाला सक्षम करायचं आहे. हे आमचं स्वप्न आहे. आणि म्हणून विरोधक वेडे झालेत, पागल झालेत, कळत नाही त्यांना काय काय होणार. आणि म्हणून या ठिकाणी मी आपल्याला एवढंच सांगतो की आपल्या या योजनेमध्ये एवढ्या गतीने सरकारी काम आणि 6 महिने थांब याला आम्ही चाट दिलेली आहे. एवढ्या गतीने मला सांगा, 1.5 महिन्यामध्ये पैसे खात्यामध्ये कधी येतील असं तुम्हाला पण वाटलं होतं का? तुम्हाला पण नव्हतं वाटलं, पण आम्ही ठरवलं होतं रक्षाबंधनाच्या अगोदर पैसे गेले पाहिजे. आणि म्हणून आमचे अधिकारी, महिला बाल कल्याण मंत्री आमची अदिती ताई, ही पण माझी छोटी बहीण आहे, आणि अनुप कुमार असतील, आणखी जे अधिकारी असतील, सगळ्या अधिकाऱ्यांनी ही योजना, फायनान्सचे अधिकारी ते देखील त्यात महत्वाचं आपलं ओपी गुप्ता, ओपी गुप्ताला आता सांगायला लागेल पुढची तयारी करून ठेव. आणि म्हणून या सर्वांनी चांगलं काम केलं. आणि म्हणून विरोधकांना वाटलं नव्हतं एवढ्या लवकर पैसे येतील. अरे आम्ही तरतूद केलेली आहे, आम्ही खोटं बोलणारे नाही, आम्ही देणारे आहोत. मी मुख्यमंत्री म्हणून आणि माझ्या दोन्ही उपमुख्यमंत्री म्हणून जे काम आम्ही करतोय, आमची लोकांशी बांधिलकी आहे, लोकांची बांधिलकी आहे. राजकारण करायच्या ठिकाणी केलं पाहिजे, सगळीकडे राजकारण करता कामा नये. या ठिकाणी मगाशी माझ्या बहिणी उभ्या राहिल्या होत्या. दिग्रस तालुक्यातील आनंदवाडी पारधी बेडा येथील या महिला आहेत. पोलिसांनी त्यांच्यावर काही अन्याय केला अशी तक्रार आहे. मी आपल्याला बहिणींना सांगतो, पोलिसांनी असू दे, कुणी असू दे, कोणी किती मोठा अधिकारी असू दे, त्याच्यावर कारवाई करणार, सरकार कारवाई करणार, माझ्या बहिणींना वाऱ्यावर सोडणार नाही. आणि म्हणून आज मी आपल्याला सांगतो, काय विरोधक काय म्हणतात, वारंवार बांगलादेशचं उदाहरण देतात, बांगलादेश सारखी परिस्थिती अशी. हा महाराष्ट्र आहे, हा महाराष्ट्र आहे. बांगलादेश सारखा अराजक तुम्हाला माजवायचं इथं काय तुमचं म्हणणं आहे? या बंदच्या मागून देखील काहीतरी अघटित या महाराष्ट्रामध्ये घडवण्याचं जे काय कारस्थान, मी म्हणेन कारस्थानच तुम्हाला ह्या योजना बघवत नाही. अरे बदलापूरला झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे, वेदना देणारी आहे आणि मनाला चटका लावणारी आहे. अशा नराधमांना फाशीची सजा ठोकलीच पाहिजे, त्याला मृत्यूदंड दिला पाहिजे, अशा प्रकारची भावना सरकारची आहे.
पण तुम्ही राजकारण करता. त्या झालेली घटना दुर्दैवी आहे, पण त्या दुर्दैवी घटनेचं राजकारण करणं त्यापेक्षा दुर्दैवी आहे. आणि म्हणून कुठं फेडणार आहे पाप? अरे आंदोलन तुम्ही बघितलं टीव्ही मध्ये, असं कधी आंदोलन असतं? 8-8 10-10 तास रेल्वे रोखून ठेवणं, त्या रेल्वेत पण कच्चे बच्चे, मुलं बाळ, महिला, म्हातारे कोतारे सगळे लोक. आणि नवीन नवीन टीम येत होती, पोलिसांकडून आम्हाला माहिती मिळाली, नवीन नवीन टीम येऊन तिथे ते आंदोलन सुरू ठेवलं होतं. अरे आमचा गिरीश महाजन तिकडे गेला, केसरकर तिकडे गेला. गिरीश महाजन म्हणाल तुम्हाला काय पाहिजे? बोले याला अटक झाली. बोले अटक केली. बोले त्याच्यावर कलम लावा, बलात्काराचं कलम लावलं. याची SIT चौकशी करा, SIT लावली गृहमंत्र्यांनी. त्यानंतर त्याला त्या शाळेवर संस्थेवर कारवाई करा, ही कारवाई केली. त्याचबरोबर सरकारी वकील नेमा विशेष, ते नेमलं. फास्ट ट्रॅकवर केस घ्या, ते आम्ही केलं. आणि याला फाशीची सजा मागा अशा प्रकारची विनंती तिथल्या लोकांनी ते म्हणाले. विनंती नाही, त्यांचा वेगळा विचार होता. गिरीश महाजन आमच्याशी संपर्कात होता, उपमुख्यमंत्र्यांशी संपर्कात होता. सगळ्या मागण्या आम्ही मान्य केल्या, तरी सुद्धा आंदोलन सुरू. म्हणजे काय? तुम्हाला काय पेटवायचं आहे? राज्य पेटवायचं आहे? राज्यामध्ये दंगली घडवायच्या आहेत? या ठिकाणी महाराष्ट्र आहे, माझ्या या छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे आणि माझ्या या बहिणींचा महाराष्ट्र आहे, राजमाता जिजाऊंचा महाराष्ट्र आहे, सावित्रीबाई फुलेंचा महाराष्ट्र आहे, अहिल्यादेवी होळकरांचा महाराष्ट्र आहे आणि इथं तर सीतामाईचं मंदिर आहे. आणि म्हणून हे कधीही तुमचं कारस्थान यशस्वी होऊ देणार नाही. तुम्ही काय काय करताय याचं सगळं आम्हाला माहित आहे, सगळा अहवाल आमच्याकडे येतोय. अरे एखाद्या घटनेची गंभीर दखल घेतल्यानंतर तुम्हाला एवढ्या तेज गतीने आपण निर्णय घेतोय, हे घेतल्यानंतर सुद्धा हे आंदोलन काय? कोर्टाने त्यांना सांगितलं हे आंदोलन करता येणार नाही. मागे एकदा आंदोलनाला दंड लावला होता, तरी आंदोलन करता येत नाही म्हणून तोंडावर पट्टी मारली. अरे काळे कारनामे करणाऱ्यांच्या तोंडाला काळी पट्टीच बांधावी लागेल. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, या सर्व ज्या योजना आहेत या योजना बघून त्यांचे धाबे दणाणलेले आहेत. आणि म्हणूनच या योजनेमध्ये खोडा घालण्याचा प्रयत्न जे करतायत या सावत्र भावांपासून आपण सावध राहा आणि खोडा घालणाऱ्यांना योग्य वेळी जोडा दाखवा आणि त्यांना त्यांची जागा दाखवा.
हरामखोर लोक जे आहे या ठिकाणी माझ्या माता भगिनींना लवकर लवकर गर्दी, पैसे काढा, पैसे काढा, पैसे काढून घेतील, त्यामुळे बँकेसमोर गर्दी होते, माझ्या माता भगिनींची गैरसोय होते. आणि म्हणून पत्रकारांना पण आमची विनंती आहे की हे छापा तुम्ही, या ठिकाणी कुठले पैसे या खात्यातून सरकार हे देणार आहे, काढणार नाही, घेणार नाही. आणि म्हणून जी योजना आम्ही केली आहे त्याचं पूर्ण आर्थिक वर्षाचे पैसे 33,000 कोटी रुपयाची तरतूद अर्थमंत्री महोदयाने दादानी केलेली आहे. आणि दादा खोटं बोलत नाही, जे बोलतो ते रोखठोक बोलतो. आणि म्हणून जे आम्ही करणार ते बोलणार, जे नाही होणार ते आम्ही बोलणार नाही. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की ह्या योजना आणि कुणाशी बोलताय तुम्ही इकडे पत्रकार परिषद होती काल परवा, त्या पत्रकार परिषदेमध्ये परवाच्या दिवशी काल पण होती, बंदच्या बाबतीमध्ये सगळी चर्चा झाल्यानंतर पत्रकार जी ऑफिशियल पत्रकार परिषद संपली, त्यानंतर चर्चा सुरू झाली. अरे बाबा बघा, महायुतीमध्ये पण या ठिकाणी असंच झालं.